हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचा सात वाजलेला आहे आणि मी इकडं आंघोळ करून सगळं आवरलेलं आहे आणि बाबा आंघोळ करून त्यांनी रानात कामाला गेल्यात आणि इकडं मी भाकरी करा करणार आहे आणि चुलीवर तवा ठेवलेला आहे. आणि भाकरी करून झाल्यानंतर कारलीची भाजी करायचं आहे, भरून कारली करायचं आहे. आणि ते पण कारले इथं घेतलेलं आहे बघा, छोटे छोटे कारले घेतलेलं आहे आणि ते आता असं भरून करायला कट करून घेतलेलं आहे आणि त्यात हळद मीठ टाकून उकडायला ठेवायचं आहे. सकाळचं वातावरण किती मस्त आहे बघा, कारण आज म्हणजे थंडीचं थंडीचा दिवस आहे आणि त्या तेवढं थंडी पण नाही आहे, आभाळ भरलेला आहे. चला इकडं चुलीवर ठेवलेलं आहे कारली आणि इकडं मी भांडी घासून घेतो. इकडं बाहेर भांडी ठेवलेलं आहे, तिथं भांडी ठेवलेलं आहे तेवढं घासून घेतो. आणि कारलीचा रेसिपीचा व्हिडिओ पण येणार आहे, ते तोही व्हिडिओ बघा. चला इकडं कारलीची भाजी तयार झालेला आहे आणि बाबा त्यांना आलेला आहेत, आता आम्ही जेवणार आहे. चुलीवर करायला जरा वेळ लागतोय म्हणून स्वयंपाक चुलीवरच कराय करायला लागलो. गॅस पण आहे खरं थोडंसं आहे, आम्ही पहिलं आलो होतो तवा आणून ठेवलेला आहे गॅस, ते त्यातला थोडा आहे म्हणून गॅसवर काय केलेलं नाही, नुसतं चहा तेवढंच. चला इकडं जेवून आम्ही तू तूर आहे तर त्या रानात आम्ही आलेलो आहे बघायला कसं आलं आहे ते आत ते, म्हणून इकडे मी आणि त्याने आलेलो आहेत. आणि इकडं शेततळ पण आहे ते पण दाखवतो. आणि आमचं शेत आणि रानाचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला प्लीज व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. इकडं बघा शेततळ आहे आणि बोरचं पाणी त्यात रोज सोडायला लागतंय, आता भरलेलं आहे. हे तूर बघा, आणि हे दोन महिन्यात वाळल्यानंतर कापून काढायचं असतंय ते. आणि इकडच्या भागात कसं रो तूर आणि ज्वारी जास्त पिकतात आणि सगळेजण इकडं तूरच घातलेलं आहे, ज्वारी कमी आहे. आणि आता चार वाजलेलं आहे, चहा पिऊन आम्ही रानात चाललेलो आहे. सकाळी काय जात नाही, संध्याकाळीच ते चार वाजता जाऊन सहा वाजेपर्यंत काम करून येतो आम्ही. आलेलो आहे आम्ही आणि इकडं काढायला लागलो बघा, ते भांगलायचं आहे ज्वारीत. आणि मी पहिल्यांदाच आता हे काम करायला लागलो आहे आपल्या रानात. आणि पहिलं ताई त्यांनी येत होते, म्हटलं मी जा आता ह्या वेळेला मीच जातो म्हणून मी आणि त्यांनी बाबा आलेले आहेत, नाहीतर ताई त्यांनी येऊन त्यांनीच काम करतात हे सगळं, आपल्या मोठ्या ताई. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्यांनी पण काढायला लागल्या तिकडं, जरा व्हिडिओ करा मग जर तुम्ही नंतर काढा म्हटलं त्यांना मी. इकडं बघा पूर्ण हे ज्वारी आहे आणि पुढचं पुढं पण आहे, तिथं पण काढायचं आहे ते.
चला परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.